नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सतरा फेब्रुवारीला एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आयुक्तालयाकडून अंगणवाडी सेविकांना एक पत्र आलेलं आहे. ते पत्र शिवजयंती संदर्भात आहे. तर नक्की हे पत्र कशा काय माहिती याच्यामध्ये आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे एकोणीस फेब्रुवारीला, तर त्याबद्दल त्याबद्दल या जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई, दिनांक तुम्ही पाहू शकता सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व. तर विषय बघा, दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजण्या साजरी करण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. तर ही जयंती कशा पद्धतीने साजरी साजरी करायची आहे हे सर्व सविस्तरपणे यांनी याच्यामध्ये सांगितलेले आहे. त्या पद्धतीनेच अंगणवाडी केंद्रामध्ये ही जयंती साजरी करायची आहे. तर बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यामध्ये विविध उपक्रमासह जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. त्यानिमित्त अंगणवाडीतील बालकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची माहिती समजावी आणि त्यांच्या बालमनावर महाराजांच्या कार्याचे संस्करण व्हावे याकरिता दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही खालील उपक्रमासह मोठ्या उत्साहात साजरी करण्यात यावी असे इथं नमूद केलेलं आहे. तर बघा, कोणत्या पद्धतीने इथं साजरी करायची आहे ते हे सुद्धा यांनी दिलेलं आहे. तर बघा, आयोजित करायचे उपक्रम. तर बघा, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करायचे आहे. अंगणवाडीतील दोन दोन बालकांची निवड करायची आहे. एका बालकास राजमाता जिजाऊ आणि दुसऱ्या बालकास शिवाजी महाराजांची वेशभूषा वेशभूषा करायची आहे. तसेच बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाच्या गोष्टी या अंगणवाडीतील बालकांना सांगायच्या आहे. तर बघा, अशा पद्धतीने त्यांनी अंगणवाडीमध्ये कोणत्या प्रकारचे उपक्रम करायचे आहेत. शिवाजी महाराजांची जयंती आहे त्यामुळे सर्वांनी अंगणवाडीमध्ये या पद या पद्धतीने उपक्रम घ्यायचे आहेत. आणि उपरोक्तप्रमाणे शिवजयंती आपल्या जिल्ह्यातील ग्रामीण आदिवासी नागरी प्रकल्पातील प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्याच हे उपक्रम सर्वांनी साजरी करायचे आहेत. आयुक्तालय कैलास पगारे. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाचं पत्र समोर आलेलं आहे. तर उद्याच आपण पाहिलं की एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. उद्या सर्वत्र शिवाजी महाराजांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. तर अंगणवाडी मुलांच्या अंगणवाडीतील जी मुलं आहेत त्यांच्यासुद्धा बालमनावर शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराज कोण होते, तर त्यांच्या बालमना बालमनावर त्यांची जी काही छाप असते ती छाप पाडण्याचा प्रयत्न इथं अंगणवाडी सेविकांनी करायचा आहे. तर त्यांच्या बालमनावर अंगणवाडी अंगणवाडीमध्ये शिवाजी महाराजांचे कार्याचे संस्करण करावे यासाठी हे पत्र समोर आलेलं आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. काही अंगणवाडी बघा, सर्वत्र शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त सुट्टी आहे, परंतु अंगणवाडीमध्ये ही सुट्टी नाही आहे. तर अंगणवाडीमध्ये हा उपक्रम साजरा करायचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. अंगणवाडीतील जास्तीत जास्त सेविकांताईपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि सर्वांना पुन्हा एकदा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीबद्दल खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.